सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशनाप्रमाणे जाहीर झाला असून मतदानाचा तिसऱ्या टप्प्यामध्ये पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाचा समावेश असून दिनांक सात मे रोजी मतदान होणार आहे. दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रचार समाप्त झाले असून मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आहे. तरी मतदानाचा हक्क असणाऱ्या सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्याबाबत आवाहन माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांनी आज परिषदेत केले आहे.
मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा, सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत करून जवळपास तीस हजार लोकांनी मेहनत करून निवडणूकची तयारी केलेली आहे. लोकांच्या घरी जाऊन त्याचं वोटिंग रजिस्ट्रेशन केला होता. त्याच्या घरी परत आपण त्यांना वोटिंग वोटर I D कार्डसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मागचे चार पाच दिवसापासून आमची यंत्रणा प्रत्येक घरोघरी भेट देऊन आवाहन करते की आपण वोटिंग करावा. मी सर्वांना आवाहन करतो विनम्रप्रमाणे आणि एक विनंती करतो, सात तारीखचा जे दिवस आहे त्या दिवशी तुमचे मताचा अधिकार जे आहे त्याचा वापर करावा आणि मोठ्या संख्येने वोटिंग करून सातारा जे जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्याने वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये सर्वात पुढे ठेवा. धन्यवाद.
सर, सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य
सर, एक मिनिट, एक मिनिट sir, sir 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 एक मिनिट, एक मिनिट.
वोटर्सकडे सातारा जिल्हा कोणता पोलिंग स्टेशन आहे त्याची माहिती नसेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपण A one nine five zero nineteen fifty हा नंबरवर फोन करा. तुमचे जे प्रॉब्लेम आहे, तुमची जी शंका आहे त्याचा तत्काळ निराकरण केलं जाईल. की आपण एक वेगळ्या प्रकारचा एक्सपिरियन्स आपल्या वोटर्सला देऊ. आपले जे सातारामध्ये आपण काही स्ट्रॉबेरी थीमवर पोलिंग स्टेशन केले आहे, काही सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, कोयना व्याघ्र प्रकल्प, असे वेगवेगळे थीम्सवर पोलिंग स्टेशन तयार केले. त्याचा उद्देश असा आहे की आता आपण इथेपर्यंत पोहोचलेलो आहे की प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज उपलब्ध असतात, जसे पाणी, टॉयलेट वगैरे सर्व गोष्टी उपलब्ध असतात. पण आता त्याच्या पुढे जाऊन आपण त्याला आणखीन ब्युटिफिकेशन करू, एक थीम ठेवू, जेणेकरून लोक जे आपले वोटर्स आहे त्याचा जे एक ओव्हरऑल एक्सपिरियन्स आहे वोटिंग करण्याचा ते आणखीन चांगल्या पद्धतीने त्यांना समाधान वाटेल.
नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. आपल्या माध्यमातून साताऱ्याच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी शंभर टक्के यावेळीस त्यांच्या मतदानाचा जो हक आहे त्यांनी बजवावा. संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी या निवडणुकासाठी आपल्यासाठी तयारी केलेली आहे. सगळ्यांना सोयस्कर होईल अशी सर्व प्रकारची उपाययोजना आपण या ठिकाणी लोकांना करून देतोय. खास करून माझे जे तरुण मित्र आहेत त्यांना सगळ्यांना मी खास करून आवाहन करतो की आपण सगळे या लोकशाहीचं आपण भविष्य आहात, त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्कीच बाहेर येऊन मोठ्या प्रमाणात आणि जसं सातारचा टार्गेट आहे शंभर टक्के आपण सगळ्यांनी मतदानाचा अधिकार बजावावा. धन्यवाद.
Sir, first.
सर्व जे तरुण आणि तरुण मंडळी आहे, आपण सगळ्यांची कदाचित पहिली वेळ असेल की आपण सगळे या निवडणुकीमध्ये आपण पात्र आहात मत देण्यासाठी. हा एक अभूतपूर्व वरदान आहे जो आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या स्वातंत्र्यानंतर सर्व अठरापेक्षा जास्त वयातल्या लोकांना देण्यात आलेला आहे. या अधिकाराच्या बळावर ही लोकशाही चालते. या लोकशाहीचं भ भविष्य देखील आपल्या अधिकारावर अवलंबून आहे. आपण सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात नक्कीच काम करत आहे, खाजगी नोकरी करत आहे, स्पर्धे परीक्षेची तयारी करत आहे, परंतु जर आपण सगळ्यांनी आपला विवेक वापरून चांगल्या लोकप्रतिनिधी जर आपण निवडून आणले तर नक्कीच आपल्या कामामध्ये आणखी प्रगती होईल आणि कदाचित भविष्यात आपल्यामधनंही काही चांगले नेते, काही चांगल्या लोकप्रतिनिधी आम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे खास करून तरुण आणि तरुणींना आम्ही आवाहन करतोय की आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा अधिकार बजावावा. धन्यवाद.